सर्वत्र नवरात्र उत्सवानिमित्त लगबग सुरू झालेली आहे. मूर्तिकार मूर्तींवर शेवटचा हात फिरवताना दिसत आहेत. पीओपी मूर्ती संदर्भात शासन निर्णय उशिरा लागल्यानं यंदाच्या वर्षी मूर्तिकारांनी कमी मूर्ती बनवल्यात. त्यामुळे यंदा मूर्तीच्या दरात सुद्धा तीस टक्क्यांना वाढ झाली आहे. मूर्तिकारांनी यावेळेस जय महाराष्ट्र न्यूजशी बोलताना काय म्हटलंय पाहूयात.
बाजारामध्ये विविध प्रकारच्या आकर्षक मूर्ती या ठिकाणी दाखल झाल्या असून आपण बघू शकतात की या ठिकाणी मातेच्या विविध रूपातील मूर्ती या ठिकाणी साकारलेल्या आहे. विविध कलाकृती या ठिकाणी मातेच्या मूर्ती आहे. दुर्गा माता आहे, अंबा माता आहे, सप्तशृंगी माता आहे, भवानी माता आहे, अशा विविध प्रकारच्या मूर्त्या या ठिकाणी मूर्तिकारांनी साकारलेल्या आहे. दादा, काय सांगणार, यंदाचा नवरात्र उत्सव मागच्या नवरात्र उत्सवापेक्षा नेमका कसा आहे?
आधी सगळ्यात पहिले सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता सांगायचं म्हटलं सर, तर आता कसं असतं की आता अगोदर जे स सरकारने पी ओ पीवरती बंदी आणलेली, त्यामुळे जे आम्हाला जे संकट पडलं होतं तर आम्हाला पी ओ पी महागमध्ये भेटली, त्यामुळे मूर्तीमध्ये तीस ते पस्तीस टक्क्याने वाढ झालेली आहे. आणि आम्हाला म्हणजे मजुरी बिजुरी सगळं म्हणजे असं पूर्ण खर्चात लागलेलं आहे. आणि यंदा लगभग म्हणजे चांगली चालू आहे म- देवीच्या मूर्त्यांमध्ये की गिऱ्हाईक पण चांगले आहेत, व्यवस्थित आहे, आमचे काम पण बघताय आणि आमचं सगळ्या मूर्त्या बुकिंग झाल्या आहेत.
किती टक्क्याने भाववाढ झाली आहे?
पस्तीस ते चाळीस टक्क्यांनी झालेली सर.
जळगावच्या बाजारामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. विविध मातेच्या आकर्षक मूर्त्या खरेदी करण्यासाठी ग्राहकांची गर्दी झाली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.